नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तुम्ही म्हणत असाल ना, तुमच्या मनात खरोखरच विचार आला असेल की हा फक्त काय इलेक्ट्रिक रिक्षाबद्दलच माहिती देतोय किंवा इलेक्ट्रिक रिक्षाचे जे काही प्रश्न आहेत तर ते प्रश्न सोडवतोय, बाकीचे आमचे प्रश्न किंवा आमच्या मनातील प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न याचा नाहीच आहे, असं तुमच्या मनात आला असेल ना. पण असं काही नाही आहे. आपलं ठरल्याप्रमाणे महिन्याच्या शेवटी तुम्ही जे काही महिनाभर मी बारा तेरा चौदा पंधरा व्हिडिओ काय टाकतो त्याच्याखाली तुमचे जे काही कमेंट्स असतात त्याला रिप्लाय तर मी देतोच त्या कमेंटला, पण तुम्हाला जर समजत नसतील तर मी महिन्याच्या शेवटी आपल्या ठरल्याप्रमाणे आजचा हा व्हिडिओ बनवतोय आणि त्यातून तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न आपला आहे. त्याच्यामुळे अशी काय असं काय गैरसमज नसावा की मी फक्त इलेक्ट्रिक रिक्षाकडेच प्राधान्य देतोय आणि इलेक्ट्रिक रिक्षाचेच फक्त व्हिडिओ बनवतोय असं. पण अजून एक सांगेन की जसं इलेक्ट्रिक रिक्षाचे व्हिडिओ तुम्ही बघताय, इलेक्ट्रिक रिक्षा योजना आली किंवा त्याच्याबद्दल अपडेट काय असतील त्याचे जसे व्हिडिओ बघताय तसेच बाकीच्या पण गोष्टींचे व्हिडिओ बघत चला, कारण बाकीच्या पण गोष्टीतून तुम्हाला नॉलेज मिळणार आहे आणि बाकीच्या गोष्टीतून पण बाकीच्या व्हिडिओमधून पण तुम्हाला फायदा आहे. त्याच्यामुळे असं नका समजू की फक्त आपल्याला इलेक्ट्रिक रिक्षा मिळाली की झालं आणि बाकीच्या गोष्टी आपल्याला काही गरजेच्याच नाही आहेत किंवा कवडीमोल आहेत. त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टीतही आपलं मत मांडत चला किंवा बाकीच्याही व्हिडिओमध्ये विषयामध्ये तुमचं जी काय प्रतिक्रिया आहे ती प्रतिक्रिया देत चला किंवा तुमचे विचार नॉलेज घेत चला, नॉलेज देत चला असं मी म्हण म्हणेन. जसं एक दोघं तर आहेत ते प्रत्येक विषयावरती मी जो विषय मांडतो किंवा मी ज्या विषयावरती व्यक्त होतो व्हिडिओ स्वरूपात यूट्यूबवरती तर त्याच्यावरती त्यांची प्रतिक्रिया असते, ते मी मला वाचून खूप भारी वाटतं. त्यात मी आवर्जून एक व्यक्तीचं नाव घेईन की पप्पू म्हणून एक आहेत, तर ते प्रत्येक व्हिडिओवरती माझ्या कमेंट करतात, प्रत्येक अगदी प्रत्येक व्हिडिओवरती कमेंट करतात आणि त्यांची प्रतिक्रिया किंवा माझं काय बरोबर आहे काय चूक आहे हे सांगतात. किंवा दत्ता सर म्हणून एक आहेत, परत दिगंबर म्हणून आहेत, असे भरपूर सारे आहेत, सूरज म्हणून आहेत, सचिन म्हणून आहेत, परत नंदकिशोर म्हणून आहेत, असे भरपूर सारे आहेत जे कमेंट्स करतात आणि ते बघतात माझे, म्हणजे जे आपल्या त्यांच्या मनात काय आहे किंवा त्यांच्याकडे त्यांच्या मा मी जे विषय मांडतो त्याच्यावरती त्यांची प्रतिक्रिया काय ती सांगतात. तसंच तुम्हीही सांगत चला आणि तुम्ही व्हिडिओ बघत चला. कोणताही विषय आपल्या उपयोगाचा नाही असं नसतं, प्रत्येक विषय हा आपल्या उपयोगाचाच मी मांडत आहे, कारण फक्त आणि फक्त दिव्यांगांचं हे चॅनल आहे आणि दिव्यांगांच्या उपयोगाच्या, दिव्यांगांच्या ज्या काही गरजेच्या गोष्टी असतील किंवा दिव्यांगांना ज्या निगडीत आहेत, दिव्यांग ज्या ज्याच्याशी निगडीत आहे तेच विषय फक्त मी मांडण्याचा प्रयत्न करतो, बाकी इतर दुसरे कोणतेही विषय मी घेत नाही. ते या आजपर्यंत म्हणजे जवळपास वर्ष झालेलं आहे आपल्याला चॅनलला, तर याच्यावरती तुम्हाला लक्षात आलं असेल की मी कोणतेही दुसरे विषय घेत नाही. तर आता दोन हजार पंचवीस मधल्या पहिल्या महिन्याचा आढावा घ्यायचा आपल्याला, किंवा पहिल्या महिन्यात तुमचे जे काही प्रश्न होते तर त्या प्रश्नांची उत्तर आता मी देतोय. तर पहिला प्रश्न म्हणजे जास्तीत जास्त प्रश्न होता हा की आमची पेन्शन तटलेली येत नाहीये, आमची पेन्शन येईना, काय भानगड काय, किंवा पेन्शन कधी येणार आमची, तर पेन्शन तुमची हळूहळू यायला सुरू झालेली आहे. माझी तर सगळी आली. माझी मी गेल्या म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये बोललो होतो, डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात काहीतरी बोललो होतो मी की माझी चार महिन्याची पेन्शन थकलेली आहे. तर माझी चार महिन्याची पेन्शन सगळी आलेली आहे. कधी आली? ज्यावेळेला मी डॉक्युमेंट्स जमा केले, डीबीटीचे डॉक्युमेंट्स जमा केले मी संजय गांधी ऑफिसला, त्यावेळेला आलेली आहे माझी पेन्शन. लगेच एक आठ सात आठ दिवसात आली. तसंच माझ्यासोबतच माझे जे कोणी मित्र होते त्यांनी पण डीबीटीची जे काही कागद जमा केली, तिथं ओ टी पी जमा केला. म्हणजे डॉक्युमेंट जमा केल्यानंतर ओ टी पी, काही ठिकाणी ओ टी पी मागतात, काही ठिकाणी फक्त डॉक्युमेंट जमा करून घेतले जात आहेत. तर जिथं डॉक्युमेंट जमा करून घेतले जात आहेत तिथून एक सात आठ दिवसाच्या आत तुमची बाकीची पेन्शन येत आहे. आणि काही लोकांची पंधराशे येत आहे, काही लोकांची तीन हजार येते आहे, काही लोकांची सहा हजार येते आहे. अशी तीन हजार सहा हजार अशी टप्प्याटप्प्याने तुमची पेन्शन येत आहे. त्याच्यामुळे काळजी नसावी, पेन्शन येते. फक्त तुम्ही जर डीबीटी केला असाल पहिल्यांदा सुद्धा, ज्याला एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते त्याला डीबीटी करायला सांगितलं होतं आपल्याला, डीबीटीचे जे काही डॉक्युमेंट्स होते ते क्लिअर करायला सांगितले होते. पण ते काय झालं काय माहीत, संजय गांधी ऑफिसवाल्यांनी किंवा समाज कल्याण विभागाने आपल्याला परत एकदा डीबीटीचे डॉक्युमेंट जमा करायला सांगितले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही जर पहिला जरी केला असाल तरी अनेकदा जाऊन तिथं चौकशी करून या, संजय गांधी ऑफिसला चौकशी करून या, माझे डीबीटीचे कागद जमा करायला लागतील काय विचारा त्यांना. आणि मग जर म्हणत असतील करा म्हणून सोबत घेऊनच जा तुम्ही कागद. सोबत काय काय घेऊन जायचं आहे, काही ठिकाणी आधार कार्ड आणि बँक पासबुक तेवढंच मागतायत, काही ठिकाणी Aadhaar card, U D I D card, आपलं दिव्यांग प्रमाणपत्र, बँक पासबुक झेरॉक्स आणि हयातीचा दाखला आणि एक फोटो आयडेंटिटी साईज आणि सही मागतायत. या गोष्टी मागतायत. काही ठिकाणी एक दोन कागद मागतायत, काही ठिकाणी हे एवढे मागतायत. त्याच्यामुळे तुमच्या जिल्ह्यामध्ये काय मागतायत त्याचं जरा चौकशी करा. तुम्ही आजूबाजूच्या दिव्यांगांना किंवा आजूबाजूच्या विधवा महिला असतील, आजूबाजूचे वृद्ध असतील त्यांना चौकशी करा आणि त्यांच्या माहितीनुसार किंवा ते जर सबमिट करून आले असतील डॉक्युमेंट्स तुमचे म्हणजे त्यांचे स्वतःचे, तर तुम्ही पण जाऊन ते डॉक्युमेंट्स सम तसेच डॉक्युमेंट्स घेऊन जा, झेरॉक्स एक एक कॉपी घेऊन जा आणि जमा करून तुमच्या संजय गांधी ऑफिसला या, हेच मी सांगेन. परत अजून एक म्हणजे सव्वीस जानेवारीच्या आंदोलनाचं काय झालं, बऱ्याच लोकांनी मला इंस्टाग्रामला मेसेज करून व्हॉट्सअपला मेसेज करून विचारलं की सव्वीस जानेवारीच्या आंदोलनाचं काय झालं. तर सव्वीस जानेवारीचं आंदोलन हे सगळ्यात भारी आंदोलन झालं, कारण प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज दिव्यांग उपस्थित होते हो. प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसमध्ये दिव्यांग म्हणजे कलेक्टर ऑफिसच्या एरियामध्ये दिव्यांग उपस्थित होते आणि जवळपास म्हणजे शेकडोच्या संख्येने प्रत्येक जिल्ह्यातील दिव्यांग उपस्थित होते. मग ते अजित पवारांना घेरणं असू दे किंवा मग एकनाथ शिंदेना घेरणं असू दे किंवा मग इकडं आरोग्यमंत्री असतील किंवा शिक्षण मंत्री असतील, या सगळ्यांना घेरणं असू दे, आबिटकर किंवा संगमनगरला असू दे किंवा मग बाकीच्या सगळीकडे संभाजीनगरला पण घेरलेलं, सगळीकडे सगळीकडे अक्षरशः पुण्यामध्ये अजित पवारांना घेरलं होतं, सगळीकडे दिव्यांगांनी घेरलं होतं आणि दिव्यांगांनी आंदोलन ते यशस्वी करून दाखवलं. आणि ते जे काय आपलं निवेदन होते, पंधरा वीस मागण्या होत्या ज्या काही त्या मागण्या त्यांच्यापर्यंत दिलेल्या आहेत, म्हणजे त्यांना दिलेल्या आहेत. आणि त्या आंदोलनाचं वैशिष्ट्य असं होतं की भीक मागो आंदोलन होतं, म्हणजे जे काय आमच्या हक्काच्या ज्या काही गोष्टी आहेत तर ते आम्हाला द्या असं हे मागणं होतं. बोंबाबोंब आंदोलन होते, काही ठिकाणी बोंबाबोंब आंदोलन झालं, काही ठिकाणी भीक मागो आंदोलन झालं.
तर हे आंदोलन सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला झाले. याचं खूप चांगला प्रतिसाद हा भाऊंपर्यंत गेलेला आहे आणि भाऊ बच्चू भाऊंनी देवेंद्र फडणवीसजींना मेसेज सुद्धा केला होता की आमच्या मागण्यांचं काय किंवा आमच्या मागण्यांबद्दल मीटिंग कधी बसवताय किंवा कॅबिनेट कधी बसवताय, तर त्याला सकारात्मक उत्तर हे देवेंद्र फडणवीसजींनी पण दिलेलं आहे. देवेंद्र फडणवीसजींनी रिप्लाय मेसेजला त्या रिप्लाय देऊन सांगितलं आहे की आम्ही लवकरात लवकर मीटिंग बसवून तुमच्या ज्या काही मागण्या आहेत तर त्यांच्यावरती चर्चाही करू. परत काही पालकमंत्र्यांनी असंही सांगितलं की सगळ्या मागण्या तर पूर्ण होतील असं आम्ही सांगत नाही, पण निदान तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्यातल्या पन्नास टक्के मागण्या तरी पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू म्हणून असं पालकमंत्र्यांनी जवळपास पंचवीस ते तीस टक्के पालकमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही विधानसभेत किंवा मंत्रिमंडळात आपले मुद्दे, दिव्यांगांचे मुद्दे मांडू आणि दिव्यांग हे संवेदनशील घटक आहे आपल्या समाजाचा किंवा आपल्या महाराष्ट्राचा आणि दिव्यांग हे आपल्या महाराष्ट्रात राहत आहेत, त्यांच्याकडे आम आमचं लक्ष आहे आणि आम्ही लक्ष आवर्जून देऊ आणि या पाच वर्षामध्ये दिव्यांगांच्या चांगल्याच्या गोष्टी ज्या काही योजना असतील तर त्या आणू म्हणून सांगण्यात आलेलं आहे काही मंत्र्यांच्याकडून, म्हणजे पालकमंत्र्यांच्याकडून. तर हा एक प्रश्न होता, म्हणजे एक दोघांनी मला विचारला होता की आंदोलनाचं काय झालं, परत जर निर्णय काय घेतला गेला नाही तर म्हणजे या आता फेब्रुवारीमध्ये, आता फेब्रुवारी चालू होईल ना एक दोन दिवसात, तर फेब्रुवारी चालू झाला, फेब्रुवारीमध्ये जर दिव्यांगांच्या बाबतीत काही निर्णय घेतले गेले नाहीत किंवा अर्थसंकल्प मांडला जाणार आहे, अर्थसंकल्पामध्ये पण दिव्यांगांबाबतीत काही निर्णय घेतले गेले नाहीत तर भाऊंनी सांगितलं की मार्चमध्ये आंदोलन आपण मोठ्या स्वरूपात करायचं आहे किंवा वेगळ्या स्वरूपात मोठं आंदोलन करायचं आहे म्हणून सांगितलेलं आहे भाऊंनी पण, तसा इशाराच दिलेला आहे. परत अजून काय प्रश्न होते तुमचे की आंदोलनं झाली पाहिजेत, पप्पू एक म्हणतात की आंदोलन झाली पाहिजेत, एकत्रित झालं पाहिजे. एकत्रित तर आता येत आहेत सगळ्या दिव्यांग, एकत्रित येण्याचा प्रयत्न चालू आहे, कारण दिव्यांगांना हक्क पाहिजे, दिव्यांगांना न्याय पाहिजे आणि फक्त यासाठीच दिव्यांग सगळे एकत्र येत आहेत. त्याच्यामुळे तो पण मनातील एक शंका तुमच्या काढून टाका की दिव्यांग दिव्यांगासाठी भांडत नाही किंवा दिव्यांग दिव्यांगासाठी उभं राहत नाही. तर या सव्वीस जानेवारीच्या आंदोलनामध्ये तुम्हाला दिसलंच असेल की कित्येक ठिकाणी दिव्यांग हे एकत्र झाले होते. कुठलीही राजकीय पार्टी न समजता, कुठलंही राजकीय म्हणजे मतभेद न ठेवता सगळे दिव्यांग एकत्र आले होते आणि दिव्यांगांनी पालकमंत्र्यांना घेराव घातला होता, पालकमंत्र्यांना प्रश्न विचारले, पालकमंत्र्यांकडे जे काय आपल्या मागण्या होत्या तर त्या मांडलेल्या आहेत आणि त्या मान्य करून घेण्यासाठीचा प्रयत्न होता. म्हणजे मग ते सहा हजार पेन्शन करून घेणं असेल, एस टी प्रवासात सूट घेणं असेल किंवा एस टीमध्ये अन्याय होणार असेल, कर्जमाफी असेल किंवा आरक्षण वाढवून घेणं असेल, या भरपूर साऱ्या गोष्टी होत्या. दिव्यांग मंत्रालयाला मंत्री नेमणं असेल किंवा दिव्यांग मंत्रालयातून जे काही पदं रिक्त आहेत तर ती पदं भरती असतील किंवा मग दिव जे बोगस दिव्यांग आहेत तर त्या बोगस दिव्यांगांच्यावरती कारवाई करणं असेल, हे सगळे जवळपास मुद्दे तिथं मांडलेले आहेत. आणि आपण तसंच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक दोन तीन विषय घेतलेले आहेत आता, म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असलेलं गृहमंत्री खात्याचं पण घेतलो आपण विषय, अजित पवारांच्याकडे असलेलं अर्थ खातं घेतलं आणि एकनाथ शिंदेच्याकडे असलेलं नगरविकास खात्याबद्दल आपण माहिती घेतली, पण बाकीचे जे काही खाते आहेत म्हणजे परिवहन खातं असेल, कृषी खातं असेल, हे हे जे काही खाते आहेत तर त्या खात्याबद्दल तुमच्याकडे काय माहिती असेल तर ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण त्या खात्याबद्दल व्हिडिओ करणार आहोत आणि ते करण्यासाठी तुमची मदत होईल. आणि इलेक्ट्रिक रिक्षाची अपडेट म्हणजे इलेक्ट्रिक रिक्षाचे ज्यांनी गेल्या वर्षी फॉर्म भरला होता त्याचं पण सारखं विचारतायत की आम्ही गेल्या वर्षी फॉर्म भरला तर ह्या वर्षी भरू का, तर नका भरू. गेल्या वर्षी भरला असेल तर तुमचं जर कॅन्सल गेल्या वर्षी झाला होता फॉर्म, भरल्या भरल्या एक महिन्याभरात कॅन्सल झाला असेल तुमचा फॉर्म तर आत्ता भरा तुम्ही. आणि जर कॅन्सल झाला नसेल, तुमचा पेंडिंग दाखवत असेल किंवा नेक्स्ट लॉट दाखवत असेल तर नका भरू. तुम्हाला ह्या येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला लवकरात लवकर रिक्षा मिळणारच आहे. फक्त एक अजून एक शंका आहे की पहिला कोणाला देणार फॉ इलेक्ट्रिक रिक्षा, म्हणजे जे गेल्या वर्षी फॉर्म भरले त्यांना देणार का ह्या वर्षी भरले त्यांना देणार, तर असं काही नाही आहे. ते मिक्सअप करून देणार असं सांगण्यात येत आहे की म्हणजे ज्यांचं टक्केवारी जास्त आहे दिव्यांगत्वाची, म्हणजे ज्यांची शंभर टक्के आहे दिव्यांगत्व, ज्यांचं नव्वद टक्के किंवा ऐंशी टक्के, सत्तर पंच्याहत्तर टक्क्याच्या वरती ज्यांचं दिव्यांगत्व आहे त्यांना पहिला देण्याचा प्रयत्न असणार आहे इलेक्ट्रिक रिक्षा. आणि ज्यांचं कमी आहे त्यांना नंतर नंतर देण्याचा प्रयत्न म्हणजे टप्प्याटप्प्याने दिले जाणार आहे इलेक्ट्रिक रिक्षा. त्याच्यामुळे ही शंका पर डॉक्युमेंट्स मी मागील दोन तीन व्हिडिओमध्ये सांगितलोय की इलेक्ट्रिक रिक्षासाठी कोणती कोणती फॉर डॉक्युमेंट्स भरावे लागतात. पण ज्यांची कोणाची पेन्शन चालू नाही आहे त्यांनी पण पेन्शनचं करून घ्या आणि पेन्शन वाढीव होणार आहे किंवा ज्या डीबीटी केलं नसेल डीबीटी करून घ्या. आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करून घ्या, त्याशिवाय तुम्हाला बँकेत खात्यात पैसे आलेले कळणार नाहीत. या गोष्टी आहेत. किंवा खात्याला पण बँक खात्याला पण आधार कार्ड लिंक नसेल तर आधार कार्ड लिंक करून घ्या. या साऱ्या गोष्टी तुमच्या जे काही मनातील शंका होते तर त्या सोडवण्याचा या महिन्याभरात जे काही पंचवीस दोन हजार पंचवीस सुरू झाल्यापासून तुमचे जे काही शंका होत्या एक दोन तीन प्रश्न मोजके विचारले जात होते, पर त्या त्याच प्रश्नांचा मी उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पेन्शन वाढीचा तुमचा मुद्दा आहे तो पेन्शन वाढीचा मुद्दा या अर्थसंकल्पामध्ये सुटेल अशी आशा आहे. कारण आता सगळ्या पालकमंत्री जवळपास छत्तीस पालकमंत्र्यांना आपण निवेदन दिलेलं आहे, तर ते छत्तीस मंत्र्यांपैकी किमान एक पंधरा ते वीस मंत्री तरी पालकमंत्री तरी विधानसभेत किंवा अर्थसंकल्पात किंवा अजित पवारांना ह्या आपल्या मागण्या जे काय आहेत तर त्या मांडतील आणि त्या मंजूर करून घेण्यासाठी प्रयत्न करतील अशी आशा ठेवूया. छत्तीसच्या छत्तीस करणार नाहीत आपल्याला माहित आहे, पण निदान एक पंधरा ते वीस पालकमंत्री तरी आपल्या मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी अजित पवारजी यांच्या मागे लागतील, एकनाथजी शिंदे यांच्या मागे मागे लागतील, देवेंद्र फडणवीसजी यांच्यासारखं कानावर घालतील आणि आपल्या मागण्या ज्या काय आहेत ते मागण्या मान्य करून घेण्यासाठी प्रयत्न करतील अशी आशा ठेवूया आणि आपली पेन्शन वाढेल अशी आशा आपण देवा अशी प्रार्थना देवाकडे पण करूया आणि या मंत्र्यांच्याकडे पण करूया की यांचेही डोळे उघडतील आणि दिव्यांगांचे हाल त्यांना दिसतील. दिव्यांगांचे हाल त्यांना दिसल्यानंतर तरी आपल्याला ते थोडी बहुत तरी सहानुभूती दाखवतील आणि आपल्याला थोडं बहुत चांगले दिवस बघण्यासाठीची संधी हे अजित पवारजी अर्थमंत्री असताना देतील अशी आशा आहे आपल्याला.
तर पेन्शन वाढ अजूनपर्यंत झालेली नाही आहे. लाडक्या बहीण योजनेचे पैसे तर महिना आधीच्या येत आहेत, पेन्शन आपली येते पण तुम्ही डॉक्युमेंट जमा केले नसल्यामुळे, तुम्ही हयातीचा दाखला दिले नसल्यामुळे येत नाही आहे. तर ठराविक गोष्टी प्रश्न होती. आता फेब्रुवारीचे प्रश्न तुम्ही लवकर टाकाल आणि त्याचे उत्तर आपण फेब्रुवारी शेवटी देण्याचा प्रयत्न नक्की करूया. अजून काय प्रश्न असतील, अजून तुमच्या मनात काही शंका असतील तरी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.